शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे आहे आपलं कांदा रोप आणि झालंय काय, ढगाळ वातावरण, पाऊस परिस्थिती, पाऊस देखील चालू आहे आणि अशातच बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं होतं, तणनाशक फवारणी देखील केली असेल. मग हे झालंय काय की तणावावर तर बंदोबस्त मिळालेला आहे, पण यामुळं थोडासा झटका आपल्या कांदा रोपाला झालेला आहे. पाहू शकताय शेंडे तर हे पिवळे पडलेले आहेत, हे दिसत असेल शेंडा आहे तर हा पिवळा पडलेला आहे. त्याचबरोबर झालाय काय अजून एक महत्त्वाचा मुद्दा, तर तो म्हणजे तणनाशक फवारणी केल्यानंतर पाहू शकता हे सफेद सफेद स्पॉट देखील आलेले आहेत. एकंदरीतच कांदा रोपाची जोमदार जबरदस्त वाढ होण्यासाठी आणि कांदा रोपाची काडी तयार होण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला नियोजन केलं पाहिजे, तर त्यासाठी आज मी महत्त्वाची आणि तातडीची फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही फवारणी देखील अगदी स्वस्तात आणि मस्त फवारणी आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये जी काही फवारणी करतो, जी पिकं घेत असतो, त्यांची विथ प्रॅक्टिकल माहिती तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न करत असतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना कांदा रोप टाकायचे, काही शेतकऱ्यांनी कांदा रोप टाकलं देखील असेल, पण ही अशी महत्त्वाची परिस्थिती निर्माण झाली असेल तर कशा पद्धतीने नियोजन करावं, तर एक फवारणी सांगतो. ही फवारणी करतेवेळी आपल्याला कांदा रोपाला तणनाशक फवारणी झाल्यानंतर करायची. मग ही करतेवेळी नेमकी कोणती औषधं घेणं गरजेचं आहे, तर मी घेतलेलं आहे कॉन्टॅक्ट फंगिसाईड म्हणजेच अँट्राकॉल पावडर. लक्षात घ्या, स्पर्शजन्य बुरशीनाशक, कारण ढगाळ वातावरणामध्ये सिस्टमॅटिक फंगिसाईड यांचा जो रिझल्ट आहे हा कमी स्वरूपात येतो, पण कॉन्टॅक्ट फंगिसाईडचा रिझल्ट जास्त प्रमाणात येतो, लवकर लागू पडतं, पिकाला रिझल्ट लवकर येतो. तर यामध्ये मी घेतलेला आहे प्रोफाईट नावाने. तर बरेच शेतकरी म्हटले प्रोफाईट म्हणजे आहे तरी काय, याच्यापेक्षा दुसरं काय आहे का, याच्या तोडीचं कोणतं आहे का, तर प्रोफाईट हे असं एक जबरदस्त बुरशीनाशक आहे. त्याचबरोबर यामध्ये खत आहे, म्हणजेच काय शून्य चाळीस चाळीस हे खत हे आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. तर आता हे मी घेतलेलं आहे, पण ही औषधं घेत असताना फवारणीचं प्रमाण किती घ्यावं, तर अँट्राकॉल तुम्ही घेत असाल तर दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्याला म्हणजे चाळीस मिल चाळीस ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं. तर प्रोफाईट हे जर घेत असाल म्हणजे शून्य चाळीस चाळीस हे खत, तर हे घेत असाल तर यामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. तुमचा वीस लिटरचा पंप आहे तर याला जो बॅटरी पंप आहे याला हेच घ्यायचं आहे आणि याची फवारणी करायची. मात्र यामध्ये काही शेतकरी म्हणतील की आम्ही यामध्ये कीटकनाशक घेऊ शकतो का, तर हो, तुम्ही कीटकनाशक देखील घेऊ शकता. कीटकनाशक घ्यायचं असल्यास आपण रोगार हे घेऊ शकतो वीस मिली प्रतिपंप याप्रमाणे आणि ही फवारणी करायची. पण झालाय काय विषय, काही शेतकरी म्हणतील ही फवारणी केल्यामुळे होणार तरी काय, तर लक्षात घ्या, कांदा रोपाची काडी तयार होणार आहे, वरून शेंडे पिवळे पडलेत, त्याचबरोबर जो तणनाशक फवारणीचा झटका बसलेला आहे हा देखील निघून येणार. अँट्राकॉलमध्ये बुरशीनाशक तर आहे पण झिंक देखील यामध्ये ॲडिशनल बघायला मिळतं. निश्चितच तुमचं कांदा रोप डेव्हलप जास्त प्रमाणे होणार, हिरवगार होणार, जबरदस्त अवस्थेत होणार, जास्त वाढ होणार नाही, नॉर्मल स्वरूपात वाढ होणार. कारण पाऊस आला अतिरिक्त वाढ, कारण ढगाळ वातावरणामध्ये अतिरिक्त वाढ होते. एकंदरीतच जबरदस्तरित्या काम तुमचं होऊन जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा रोप आहे ह्या कांदा रोपाची काडी बनत नाही, शेंडी पिवळे पडलेले आहेत आणि नॉर्मल मर देखील आहे आणि तणनाशक मारून देखील काही झटका बसलेला असेल तर कशा पद्धतीने नियोजन करावं, तर ही महत्त्वाची फवारणी करायची. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.